नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली जनरल नॉलेजची जी सिरीज चालू आहे त्यामध्ये आज आपल्याला R R B N T P C दोन हजार पंचवीस ट्वेल्थ लेवलच्या झालेल्या एक्झाममधील एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला झालेला शिफ्ट वनचा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न, ब्लॉसम शॉवरमुळे केरळ आणि जवळपासच्या भागात कोणत्या पिकांची फुले बहरतात? उत्तर, कॉफी. खालीलपैकी कोणते फाईल्स व्यवस्थित करण्यास मदत करते? उत्तर, फाईल्सला अर्थपूर्ण नाव देणे. भारतात कायमस्वरूपी कुरण आणि चराऊ जमिनी अंतर्गत असलेले क्षेत्र बहुतेक मालकीचे आहे. उत्तर, ग्रामपंचायती. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या संरक्षण उपकंपनीने भारताच्या स्वदेशी संरक्षण उत्पादन क्षमतांना चालना देण्यासाठी स्लोवाकियासोबत एक ऐतिहासिक संरक्षण सामंजस्य करार केला? उत्तर, Airbornix Defence and Space Private Limited. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतात ई पासपोर्ट सुरू करण्याचा प्राथमिक उद्देश काय आहे? उत्तर, सुरक्षा वाढवणे आणि ओळख फसवणूक रोखणे. भारतातील उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांच्या बदल्या करण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर, भारताचे राष्ट्रपती. खालीलपैकी कोणते कारण भारतीय राज्यांमध्ये प्रौढ साक्षरतेमध्ये लक्षणीय फरक का आहे हे उत्तमरित्या स्पष्ट करते? उत्तर, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक असमानता. भारतातील हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या पंचवार्षिक योजनेने झाली? उत्तर, तिसरी पंचवार्षिक योजना. खालीलपैकी कोणते थर्मोडायनामिक प्रणालीमध्ये स्थिती कार्य किंवा स्थिती चल नाही? उत्तर, कार्य. एकोणतीस मे दोन हजार पंचवीसपासून भारत मंगोलिया संयुक्त लष्करी सराव नोमॅडिक एलिफंटची सतरावी आवृत्ती कोणत्या ठिकाणी आयोजित केली जात आहे? उत्तर, उलानबाटर, मंगोलिया. द्वीपकल्पीय ब्लॉकच्या ईशान्य सीमेला कोणते भौतिक वैशिष्ट्य चिन्हांकित करते? उत्तर, मालदा फॉल्ट. भारतातील न्यायाधीशांच्या नियुक्त्या आणि बदल्यांची शिफारस करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या संवैधानिक संस्थेची स्थापना करण्यात आली? उत्तर, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग.
सहा वर्षाखालील मुलांना बालपणीची काळजी आणि शिक्षण देण्याची तरतूद कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आली? उत्तर, शहाऐंशीवा घटना दुरुस्ती कायदा दोन हजार दोन. महादेव गोविंद रानडे यांनी आपले संपूर्ण आयुष्य डॅश डॅशला समर्पित केले. उत्तर, प्रार्थना समाज. आसाममधील एकशे एकाहत्तर कथित बनावट चकमकींच्या चौकशीबाबत सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिले? उत्तर, आसाम मानवाधिकार आयोगाला चौकशी करण्याचे आदेश दिले. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयमधून माघार घेतली? उत्तर, हंगेरी. दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालेल्या डिजिपिनच्या विकासाशी खालीलपैकी कोणती संस्था संबंधित नाही? उत्तर, D R D O. April दोन हजार पंचवीसमध्ये साहित्य आणि शिक्षण क्षेत्रात पद्मश्री पुरस्कार दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? उत्तर, प्राध्यापक अनिल कुमार बोरो. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? उत्तर, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई. चित्रपटांमधील तिच्या उल्लेखनीय योगदानासाठी कोणत्या भारतीय चित्रपट निर्मात्याला एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये फ्रेंच सरकारने प्रतिष्ठित Officer of the Order of Arts and Letters पुरस्काराने सन्मानित केले? उत्तर, पायल कपाडिया. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणची स्थापना सुरुवातीला कोणत्या वर्षी भारताच्या पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारी आदेशाद्वारे करण्यात आली? उत्तर, दोन हजार पाच. पंकज मिश्रा यांचे दोन हजार पंचवीसचे कोणते पुस्तक जागतिक संदर्भात मध्यपूर्व संघर्षांचे परीक्षण करते? उत्तर, the world after Gaza. पुढीलपैकी कोणत्या वर्षात बुरहान उल मुल्क यांना अवधचे नाझीम म्हणून नियुक्त करण्यात आले? उत्तर, सतराशे बावीस. मंत्रिमंडळाबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? उत्तर, कॅबिनेट मंत्री हे मंत्रिमंडळातील एक लहान गट असतात. सतराशे चौऱ्याऐंशीच्या पीटच्या भारत कायद्याने खालीलपैकी कोणत्या संस्था स्थापन केल्या? उत्तर, नियंत्रण मंडळ. खालीलपैकी कोणते घटक सामान्यतः प्रथिनांमध्ये आढळत नाही? उत्तर, फॉस्फरस. भारतातील हरित क्रांतीमुळे प्रामुख्याने कोणत्या पिकांचे उत्पादन वाढले? उत्तर, गहू आणि तांदूळ.
जैन आणि बौद्ध धर्माच्या उदयाचे मुख्य कारण डॅश डॅशमध्ये भारतातील धार्मिक अशांतता होती. उत्तर, ईसापूर्व सहावे शतक. विकसनशील देशांना जागतिकीकरणाचे अनेकदा मिश्र परिणाम अनुभवायला मिळाले आहेत. विकसनशील अर्थव्यवस्थांसाठी जागतिकीकरणाचा संभाव्य तोटा खालीलपैकी कोणता आहे? उत्तर, असमान उत्पन्न वितरण. कोणती माती आम्लयुक्त आहे आणि जास्त पर्जन्यमान असलेल्या भागात आढळते? उत्तर, लॅटेराईट माती. भारताने आयोजित केलेल्या मिलन दोन हजार पंचवीस नौदल सरावाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? उत्तर, मैत्रीपूर्ण नौदलांमध्ये सागरी सहकार्य वाढवणे. मल्टीटास्किंग करताना अल्टर प्लस टॅब वारंवार वापरल्यास काय होते याचे खालीलपैकी कोणते सर्वोत्तम वर्णन करते? उत्तर, ते शेवटच्या वापराच्या क्रमाने उघडलेल्या अनुप्रयोगांमधून फिरते. भारतीय राष्ट्रवादात अतिरेकी विचारसरणीच्या उदयाशी कोणत्या त्रिकूट नेत्यांचा संबंध प्रसिद्ध आहे? उत्तर, लाल बाल पाल. यक्षगान हा भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातील लोकनाट्य प्रकार आहे? उत्तर, कर्नाटक. दोन हजार पंचवीस फुटबॉल रायटर्स असोसिएशनच्या पुरुष फुटबॉलपटू ऑफ the year पुरस्काराने कोणत्या खेळाडूला सन्मानित करण्यात आले? उत्तर, मोहम्मद सलाह. उंचावलेल्या दुमडलेल्या गाळाच्या खडकांपासून कोणत्या प्रकारची पर्वतरांगा तयार होते? उत्तर, फोल्ड पर्वत. मध्ययुगीन भारतीय साहित्याच्या काळात बौद्ध साहित्यिक अभिव्यक्ती आणि विद्वत्तेचे प्रमुख माध्यम म्हणून कोणती भाषा कमी होऊ लागली? उत्तर, पाली. भारतात माहिती अधिकार कायदा खालीलपैकी कोणाला लागू होतो? उत्तर, सर्व सार्वजनिक प्राधिकरणे. कोणत्या भारतीय संस्थेने फक्त अतिनील प्रकाश स्रोताचा वापर करून पाण्यात आणि मानवी पेशींमध्ये सायनाईड शोधण्यास सक्षम फ्लोरोसेंट सेन्सर विकसित केला? उत्तर, I I T Guwahati. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.